नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. Pusad जिल्हा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या वतीने दिग्रस येथे राष्ट्र सुरक्षा यज्ञ आणि भव्य धर्म शस्त्र दीक्षा समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. याकरता पोहरादेवी येथील महंत कबीरदासजी महाराज, महंत शेखरजी महाराज, महंत सुनीलजी महाराज, महंत जितेंद्रजी महाराज, हरिभक्तपरायण मधुकरजी खोडे महाराज, हरिभक्तपरायण महादेव महाराज माहुरे, मल्हारी मार्तंड संस्थानचे महंत श्री दत्तात्रयजी काळे महाराज आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते गौपूजन करून आणि दीप प्रज्वलन करून आयोजनाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बजरंगींना दीक्षा देण्याकरता माहूर येथील वेधशाळेचे गुरुजी निलेशजी केदार यांना प्रामुख्याने पाचारण करण्यात आले होते. त्यांच्यासह अकरा ब्राह्मण वृंदांनी शास्त्रोक्त मंत्रोच्चारामध्ये बजरंगींना या प्रसंगी दीक्षा प्रदान केली.
सगळ्यांनी आवरून टाका. स्वाहा. नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः स्वाहा. हा, चला.
दिग्रस येथील श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर विवेक भास्करवार यांच्या अध्यक्षतेमध्ये झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख वक्ता म्हणून विश्व हिंदू परिषदचे नागपूरचे महानगर मंत्री अमोलजी ठाकरे यांचे प्रामुख्याने मार्गदर्शन लाभले. तर विशेष उपस्थितीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जिल्हा संघचालक पंकज जयस्वाल, बजरंग दल विदर्भ प्रांत सहसंयोजक सूरज भगेवार, बजरंग दल विदर्भ प्रांत सुरक्षा प्रमुख सागर खेडकर, बजरंग दल यवतमाळ विभाग संयोजक भूपेंद्र सिंग परिवार आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा सहमंत्री मोहन राठोड यांनी केले, तर वैयक्तिक गीत श्रद्धा सुरेश यांनी सादर केले. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. सदर आभार प्रदर्शन स्वप्नील जाधव यांनी केले. यानंतर संपूर्ण शहरामधून मुख्य मार्गाने पथसंचलन काढण्यात आले. ठिकठिकाणी शहरामध्ये असलेल्या महापुरुषांच्या तैलचित्र आणि पुतळ्यांना माल्यार्पण देखील करण्यात आले. पथसंचलन दरम्यान ठिकठिकाणी युवतींनी पारंपरिक शस्त्रविद्याचे, आत्मरक्षणाचे जे धडे आहेत ते देखील या ठिकाणी प्रदर्शित केले. या प्रकारे संपूर्ण aayojan अत्यंत लक्षवेधी ठरलं आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.